दगडाच्या खाणीत साठलेल्या पाण्यात आईसोबत मेंढ्या धुण्यासाठी गेलेल्या सख्ख्या भाऊ बहिणीचा पाण्यात बुडून दुर्दैवी मृत्यू झाल्याची हृदयद्रावक घटना शनिवारी 15 नोव्हेंबर रोजी दुपारी अहिल्यानगर जिल्ह्यातील कोपरगाव तालुक्यातील चांदेकसारे शिवारात घडली आहे. या घटनेमुळे संपूर्ण परिसरात हळहळ व्यक्त होत आहे. सार्थक गणपत बढे वय 19 व सुरेखा गणपत बढे वय 18 वर्ष अशी मयत झालेल्या सख्ख्या भाऊ बहिणीची नावे आहे. ते दोघेही कोपरगाव तालुक्यातील डाऊस खुर्द येथील रहिवासी आहे. प्राथमिक माहितीनुसार सार्थक बडे आणि सुरेखा बडे हे सख्खे भाऊ बहीण आज शनिवार दिनांक 15 नोव्हेंबर रोजी दुपारी 2 वाजण्याच्या सुमारास कोपरगाव तालुक्यातील चांदेकसारे शिवारात असलेल्या दगडाच्या खाणीतील साठलेल्या पाण्यात त्यांच्या आईसोबत मेंढ्या धुण्यासाठी गेले होते. आई कपडे धुवत असताना भाऊ आणि बहीण खाणीच्या पाण्यात मेंढ्या धुवत होते. दुर्दैवाने मेंढ्या धुत असताना हे दोघे भाऊ बहीण खाणीतील खोल पाण्यात पडले. आईने ही गोष्ट पाहताच आरडाओरड करून स्थानिक नागरिकांना मदतीसाठी बोलावले, मात्र तोपर्यंत उशीर झाला होता आणि हे दोघेही भाऊ बहीण पाण्यात बुडून मयत झाले होते. पोलिसांनी मृतदेह पाण्याबाहेर काढून कोपरगाव ग्रामीण रुग्णालय येथे शवविच्छेदनासाठी अमित खोकले यांच्या रुग्णवाहिकेतून पाठवले. सदर घटनेची माहिती मिळताच कोपरगाव तालुका पोलिसांनी तात्काळ घटनास्थळी धाव घेतली. स्थानिक नागरिकांच्या मदतीने पोलिसांनी त्या भाऊ बहिणीचे मृतदेह पाण्याबाहेर काढले व पंचनामा केला. रुग्णवाहिकेमधून सदर मृतदेह शवविच्छेदनासाठी ग्रामीण रुग्णालयात आणण्यात आले. पोलीस या घटनेचा पुढील तपास करत आहे. सख्या भाऊ बहिणीच्या या अकाली निधनाने डाऊस खुर्द आणि चांदेकसारे परिसरात शोककळा पसरली आहे. प्रतिनिधी Mobin Khan, my news, Kopargaon.